अशोक फपाळ सर यांना वाढदिवसानिमित्त सर्वांच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
यानंतर माननीय विनायकराव जाधव यांना विनंती करतो, ते शुभेच्छा देतील. खाली बसा. पुढं सरकून घ्या.
आज वडवणी या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ डिजिटल मीडियाचे तालुका सचिव तथा बीड लाईव्ह 24 यूट्यूब चॅनलचे संपादक, तसेच बँकिंग क्षेत्रात अत्यंत चांगल्या प्रकारे काम करणारे, गोरगरीब जनतेचे बँकिंग क्षेत्रातील काम करणारे आमचे सहकारी मित्र तथा हुशार आणि मनमिळाऊ व्यक्तिमत्व असे अशोकरावजी फपाळ यांचा आज या ठिकाणी महाराष्ट्र पत्रकार संघ वडवणी तालुका या शाखेच्या वतीने या ठिकाणी वाढदिवस साजरा होत आहे. या निमित्त या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे मार्गदर्शक तथा महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई तालुका अध्यक्ष अशोक आप्पा निपटे, तसेच डिजिटल मीडियाचे आमचे वडवणी तालुका अध्यक्ष सतीशरावजी मुजमुले, दुसरे आमचे पत्रकार हल्लाविरोधी कृती समितीचे वडवणी तालुका अध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवासजी काकडे सर, दुसरे आमचे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे सदस्य तथा पत्रकार माननीय विष्णूजी डोईफोडे सर, तसेच महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ वडवणी तालुका सचिव अर्जुनरावजी मुंडे, तसेच प्राध्यापक मसुरामजी गोंडे, वंचित बहुजन आघाडीचे आपले काकडे सर, तसेच आमचे स्नेही तथा पत्रकार दैनिक चंपावती पत्राचे तालुका प्रतिनिधी रामेश्वरजी गोंडे, तसेच बाळू सावंत, तसेच आमचे अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्य करत राहणारे माननीय तेजस शिंदे सर व या ठिकाणी सर्व माझे ज्येष्ठ वडीलधारी मंडळी आणि उजगरे साहेब व सर्व उपस्थित मान्यवर, तर या ठिकाणी आज आपण फपाळ सर यांचा वाढदिवस साजरा करत आहोत.
शिंदे सर.
तर त्यानिमित्त मी एवढंच सांगेल की फपाळ सर यांनी त्यांच्या वाढदिवसाच्या आज दुसऱ्या दिवशी त्यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. त्यामुळं त्यांनी तो या ठिकाणी स्वीकारला, त्यानिमित्त मी प्रथमतः त्यांना धन्यवाद देतो. आणि या कार्यक्रमाचं दुसऱ्या दिवशी वाढदिवसाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं, असे आमचे अशोक आप्पा आणि काकडे सर यांचेही मी धन्यवाद मानतो. आणि फपाळ सर यांनी येणाऱ्या काळामध्ये चांगलं भरभराटीचं काम करावं आणि त्यांची अशीच भरभराटी हो, त्यांना सुख समृद्धी सदृढ आयुष्य लाभो असं मी तुळजा भवानीचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर श्री काकडे सर आपल्या शुभेच्छा देतील.
मैत्री म्हणजे रोज भेटावं असं काही नसतं. मैत्री म्हणजे रोज बोलावंच असं काही नसतं. मैत्री म्हणजे फक्त आठवण यावी, सदैव आठवण असावी याची खात्री म्हणजे मैत्री. मैत्रीच्या दुनियातील राजा माणूस म्हणजे आमचे परममित्र फपाळ सर. आज यांचा या ठिकाणी वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त मी त्यांना आपल्या सगळ्यांच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. आज वाढदिवसानंतरचा दुसरा दिवस म्हणजे वाढदिवसामधला वाढदिवस चा निमित्त आम्ही या ठिकाणी या सगळ्या मातबर मंडळीच्या सहवासात या ठिकाणी वाढदिवस साजरा करत आहोत. तर या वाढदिवसासाठी आवर्जून उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे बीड जिल्हा अध्यक्ष विनायकरावजी जाधव साहेब, त्याचबरोबर आमच्या सगळ्यांचे आमचे पाठीराखे, आमचा जीव की प्राण, आमचं काळीज म्हणजेच आमचे दैनिक वास्तवचे उपसंपादक, भूमिपुत्र फिल्म प्रोडक्शनचे सर्वेसर्वा आणि मराठी अवतार चित्रपटाचे निर्माता, दिग्दर्शक, गीतकार, लेखक, या सगळं जे काय आहे ते आमचे आप्पा, आमचा जीव की प्राण, आमचे असे अशोक आप्पा निपटे. त्याचबरोबर या वाढदिवसाला आवर्जून उपस्थित असलेले अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्याध्यक्ष, त्याचबरोबर तेजस्वी शिंदे सर, त्याचबरोबर या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले आमचे दैनिक चंपावती पत्राचे आमच्या धडाडीचे, अत्यंत धडाडीचे कर्तव्य दक्ष पत्रकार म्हणजे रामेश्वरजी गोंडे, त्याचबरोबर या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले, त्यांना आम्ही काल नुकतीच मी पदवी दिलेली त्यांना दबंग पत्रकार म्हणून. मी काल 2-3 चॅनलला पाहिलं, सगळे दबंग दबंग म्हणले. <laughs> असे दबंग पत्रकार आमचे सतीश बाप्पा मुले, वंचित बहुजन आघाडीचे युवा तालुका अध्यक्ष विनोदजी काकडे, त्याचबरोबर या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले परममित्र बाळासाहेब सावंत, यानंतर महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे सचिव आमचे परममित्र अर्जुन रावजी मुंडे सर, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले अंडील आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक अंडील साहेब हे देखील आवर्जून आमच्या फपाळ सरांना आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित आहेत.
अंडील साहेब,
त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे परममित्र डोईफोडे सर खास करून उपस्थित आहेत आणि त्यानंतर या ठिकाणी कार्यक्रमाला आवर्जून खास अशी उपस्थिती लावलेली ऊसतोडणी कारखान्याचे कॉन्ट्रॅक्टर उजगरे साहेब या ठिकाणी देखील आवर्जून उपस्थित आहेत. तर अशा सगळ्या मातबर मंडळीच्या उपस्थितीमध्ये हा वाढदिवस साजरा होत आहे आणि खास करून एक विशेष असं व्यक्तिमत्व आपल्या या वाढदिवसासाठी या ठिकाणी उपस्थित आहे, ते म्हणजे वडवणी येथील प्रसिद्ध डॉक्टर सोनाजीराव रांजवण विद्यालयाचे प्राध्यापक आमचे, त्याचबरोबर विविध सामाजिक चळवळीतून, शिक्षक संघटनेतून अत्यंत सक्रिय असलेले आमचे परमित्र बसुरामजी गोंडे सर. ही सगळी मातबर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे आणि या सगळ्या मातबर मंडळीच्या उपस्थितीमध्ये अंधश्रद्धा मिळवून समितीचे तालुका अध्यक्ष फपाळ सर, त्याचबरोबर मराठवाडा शिक्षक संघाचे प्रसिद्धी प्रमुख म्हणून देखील ते कार्य करत आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे डिजिटल मीडियाचे वडवणी तालुक्याचे सचिव आहेत. त्याचबरोबर लढा दुष्काळाशी फाउंडेशनचे सुद्धा ते अत्यंत सक्रिय असे सदस्य आहेत. अशा विविध आघाड्यावर आमचे कार्य करणारे आमचे मित्र म्हणजे फपाळ सर, आज त्यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त आम्ही सगळे जमले आहोत. तर या वाढदिवसानिमित्त मी त्यांना आपल्या सगळ्याच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. फपाळ सर, तुमचं कार्य असंच पुढं चालू द्या, आम्ही तुमच्या सदैव सोबत आहोत आणि महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून आपल्या बीड जिल्ह्याचे अध्यक्ष विनायकरावजी जाधव आणि आप्पा हे आपल्या सदैव सोबत असतील. तुमच्या अडीअडचणीमध्ये सदैव आम्ही तुमच्या सोबत आहोत एवढी मी ग्वाही देतो आणि तुम्हाला पुढील आयुष्यासाठी.
यानंतर आमचे दाजी अंडील दाजी हे शुभेच्छा देतील. फपाळ सरांना शुभेच्छा द्या.
आता वयोवृद्ध पण आपलं अखंड लक्ष्मी प्राप्त साम्राज्य मस्तू पुत्र प्राप्त रस्तू दीर्घ आयुष्याची सुखी. बाकी काही आपल्याला बोलता येत नाही, पण फपाळांच्या वाढदिवसासाठी मी एक वयोवृद्ध 71 माणसाचा म्हातारा त्यांना मी आशीर्वाद देतो आणि माझे.
यानंतर रामेश्वर गोंडे.
थोडं लांबून घ्या ना. आमचे सहकारी मित्र, महाराष्ट्र राज्य मुंबई पत्रकार वडवणी शाखेचे सचिव अशोकजी फपाळ यांचा आज कालच वाढदिवस होता, आज दुसरा दिवस आहे.
नाही, 12च्या नंतर जन्म झालेला आहे.
<laughs> त्यांच्या वाढदिवसानिमित्त माझ्या परिवारातर्फे आणि आमच्या संपूर्ण गावकऱ्यांच्या वतीने फपाळ सरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना गोरगरीब जनतेची, आपल्या बँकेच्या मार्फत गोरगरीब जनतेची सेवा करण्यासाठी त्यांना उदंड आयुष्य लाभो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आणि फपाळ सरांना खूप खूप शुभेच्छा देतो.
यानंतर बाळासाहेब हे सावंत पाटील आमचे. नाही, नाही.
खूप खूप शुभेच्छा. फपाळ सरला वाढदिवसाच्या आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. यानंतर श्री विनोदजी काकडे हे आपल्या पक्षाच्या वतीनं, संघटनेच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देतील.
आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ वडवणी शाखेचे तालुका सचिव, आमचे परममित्र, युवा उद्योजक अशोक फपाळ सर यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना या निमित्तानं मी माझ्या वंचित बहुजन आघाडी पक्षाकडून, मी माझ्या सर्व परिवाराकडून त्यांना पुढील भावी वाटचा सॉरी पुढील आयुष्यासाठी त्यांना निरोगी आयुष्याच्या आणि सदृढ अशा आयुष्याच्या सदिच्छा देतो आणि वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. यानंतर श्री उजगरे सर शुभेच्छा देतील.
आमचे परममित्र तथा पूर्वीचे उद्योजक अशोक फपाळ सर यांना माझ्या वतीनं व आपल्या आमच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. भविष्यातील आयुष्यात त्यांना त्यांचं भरभराटीस जावं अशी तथागताचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो.
धन्यवाद. डोईफोडे सर या ठिकाणी शुभेच्छा देतील.
खरं तर आत्ताच या ठिकाणी आपले सर्वांनी जे मार्गदर्शक आहेत, अध्यक्ष वकील साहेब असतील, आप्पा असतील, यांनी शुभेच्छा दिल्या. मी एक दोन शब्दामध्ये शुभेच्छा देतो. आपल्या फपाळ साहेबांचा वाढदिवस कालच साजरा झालेला आहे, परंतु आजही या ठिकाणी आनंदामध्ये या ठिकाणी त्यांचा वाढदिवस साजरा होत आहे. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे डिजिटल मीडियाचे सचिव आदरणीय मार्गदर्शक फपाळ साहेब, तसेच महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे बीड जिल्हा अध्यक्ष आमचे मार्गदर्शक विनायकरावजी जाधव साहेब, तसेच डिजिटल मीडियाचे तालुकाध्यक्ष आमचे मार्गदर्शक सतीश बाप्पा मुजमुले हा तसेच तालुका अध्यक्ष सचिव अर्जुन मुंडे सर, तसेच मित्र परिवार व आमचे हे सर शिंदे सर या ठिकाणी उपस्थित आहेत.
सर्वजण. ऑल टीम. सर्वजण. शिंदे.
सरांच्या उपस्थितीमध्ये हा या ठिकाणी वाढदिवस पार पडत आहे. तर फपाळ साहेबांना एवढंच या ठिकाणी आई तुळजाभवानीचरणी प्रार्थना करतो की साहेब, आपणास उदंड आयुष्य लाभो आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी भरभराटी मिळत राहो आणि आपणास वाढदिवसाच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर बाप्पा, आमचे सतीश बाप्पा या ठिकाणी शुभेच्छा देतील. SM sir.
आमचे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई व डिजिटल मीडिया या परिवारातील एक सदस्य, हमेशा मला ऑफिसला गेलं तर दोन शावला कट पाजणारे माझे जिवलग मित्र आदरणीय फपाळ सर यांचा वाढदिवस साजरा आपण करत आहोत. एका ठिकाणी वामनदादा कर्डक म्हणतात, गोडी लुटावी गुणाची वानात काय आहे, गोडी लुटावी गुणाची वानात काय आहे, चवळीचं घरी कवळी त्या पानात काय आहे. त्याप्रमाणे त्यांचा स्वभाव, त्यांचा दरारा आणि त्यांची काम करण्याची पद्धत ही आगळीवेगळी असून नेहमीच महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून हमेशा कामामध्ये ते अग्रेसर असतात आणि म्हणूनच सर्वजणच त्यांच्यावर जीवापाड प्रेम करतात आणि ते सुद्धा सर्व या महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ या परिवार म्हणून काम करतात आणि या परिवाराचे ते एक सदस्य आहेत, घटक आहेत. म्हणून आज त्यांचा वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरा होत आहे. कचाकच फोटो काढलेले आहेत सर्वांनी आणि या बाबतीत मी त्यांना माझ्या मुजमुले परिवाराच्या वतीनं व महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई आणि डिजिटल मीडियाच्या वतीनं भरभरून शुभेच्छा देतो, कोटी कोटी शुभेच्छा देतो. त्यांना आरोग्य संपदा लाभो आणि त्याचबरोबर त्यांना माझ्या सर्व सहकार्यांनी तसेच वडवणी तालुक्यातील व जिल्हाभरातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे आणि हा वर्षाव त्यांच्या कामाची पावती आहे, त्यांच्या कार्याची पावती आहे. आजपर्यंत त्यांनी केलेल्या कामाचं हे फळ आहे आणि त्यांना भविष्यामध्ये चांगल्या पद्धतीचं आयुष्य लाभो, त्यांना भरभराटी व्हावो, त्यांच्या कामात यश मिळो, अशा या पद्धतीच्या शुभेच्छा देतो. तिकडे फोटो काढायचा तिकडे बी धरा आपा, अशा पद्धतीचं एक मी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्याबरोबर पेढ्याचं संपत आले वाटते. एवढ्या मोठ्या आनंदात मी त्यांना शुभेच्छा.
हां, सांग.
आमचे मार्गदर्शक या ठिकाणी जिल्हाध्यक्ष आहेत विनायकरावजी मेटे, आपलं जाधव आणि आमचे आप्पा या ठिकाणी लाईव्ह करत आहेत. त्या माध्यमातून आप्पांनी खूप चांगलं कव्हरेज घेतलेलं आहे. आप्पाचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आज काल आप्पा नव्हते म्हणून आज आप्पा आलेले आहेत आणि असल्या परिस्थितीमध्ये सुद्धा आप्पा अर्जुनराव इकडे बोलीत आहेत आणि या पद्धतीत वाढदिवसाचे त्यांना देतो.
थांबा थांबा. अर्जुनराव,
माझ्या भाषणाची सगळी राळ झालेली आहे,
हार्दिक शुभेच्छा.
त्यामुळं मी भरभरून शुभेच्छा देतो.
थांबा थांबा. यानंतर
असंच माझ्या भाषेत जेव्हा बी राळ घालत होऊ द्या.
तुमचं भाषण आता संपलेलं आहे. आणि थांबा थांबा, थांबा, फोटो आपण सगळे थांबा थोडं. थांबा, शुभेच्छा होत्या आधी. चालतं, बसा तुम्ही. यानंतर आमचे महाराज शुभेच्छा देत. महाराज तुम्ही बसा हो खाली. फोटो पुन्हा काढा हो फोटो.
फोटो तर नाही काय ते चालले एक एक जण, त्याला चहा द्यायला ना.
हां, जाऊन देत नाही कोणाला, मी जाऊन देत नाही. पेढ सगळ्याला वाटा नाही एक एक आधी. पेढे वाटा हो, सगळ्याला एक एक वाटा आधी.
सगळ्यांना इकडून चालू करा.
आज या ठिकाणी
बोल नका, बोल नका.
माननीय श्री फपाळ सर यांचा वाढदिवस, यांच्या वाढदिवसासाठी सर्वच मित्रपरिवार तालुक्यातून असणारे या ठिकाणी जमा झालेले आहेत. तर या ठिकाणी मी त्यांना उदंड आयुष्याच्या अनंत अशा शुभेच्छा देत आहे. त्यांचं पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं, आरोग्याचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करत आहे. आणि त्यांनी
अभंग म्हणा महाराज एखादा अभंग.
जीवनामध्ये असणारं कुणी काय कमवलं याच्यापेक्षा फपाळ सरांनी जास्तीत जास्त जीवनामध्ये मित्र असणारे कमवलेले आहेत आणि त्यांचा सात्विक असणारा स्वभाव, मन मिळावू, सर्वांना मिसळून घेणारा स्वभाव आहे. त्यामुळं त्यांच्या एकदा जवळ गेलं पुन्हा मनुष्य त्यांच्यापासून शाने दूर जात नाहीये आणि त्यांचा असा त्या ठिकाणी सर्वांना जवळ घेणारा स्वभाव आहे आणि म्हणून ते असणारे सर्वांचे मित्र आहेत. अशा या ठिकाणी मी त्यांच्याबद्दल माहिती देत आहे. हा, ते या ठिकाणी म्हणतात, यारे यारे लहान थोर, याती भलते नारी नर, करावा विचार न लगे चिंता कोणासी. कोण कोणत्या यातीतला आहे, कोणत्या धर्मातला आहे, त्याच्यापेक्षा ते सर्व जाती धर्मांना आपलंसं मानून सर्व त्यांचे मित्र आहेत, एवढंच मी या ठिकाणी सांगत आहे आणि माझे दोन शब्द थांबवत आहे.
काकडे साहेब. गोंडे साहेब. अर्जुनराव, हा, शुभेच्छा द्या, शुभेच्छा द्या.
आपण नाही बोललो.
नाही नाही, आभार नाही, आभार नाही, आभार नाही, नुसतं शुभेच्छा द्या.
आज आमचे सहकारी मित्र अशोक फपाळ सर यांचा वाढदिवस आहे. त्यांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. तुम्ही बोलणार नाही तुम्ही?
गोंडे सर राहिले ना.
जाऊ द्या. यानंतर या कार्यक्रमाचं उत्तर फपाळ सर देतील. उभा राहून. थांबा, गप्प बसा.
माझ्या वाढदिवसानिमित्त माझ्या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष आमचे सहकारी मित्र विनायकरावजी जाधव सर, तालुक्याचे अध्यक्ष आमचे जिवलग मित्र आप्पा, त्यानंतर प्राध्यापक काकडे सर, माझे मित्र अर्जुन मुंडे, बादाडे महाराज, अनिल मामा, समाधान काकडे, प्राध्यापक गोंडे सर, डोईफोडे सर, सतीश बाप्पा मुलमुले, ज्येष्ठ पत्रकार रामेश्वरजी गोंडे सर, आमचे अंधश्रद्धा निवारण समितीचे कार्याध्यक्ष शिंदे सर यांनी या सर्व टीमनी मला वेळेत वेळ काढून शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
यानंतर या कार्यक्रमाचा अध्यक्ष समारोप शिंदे सर करतील.
जय भारत, जय संविधान. मित्रांनो, मैत्री ही फार महत्त्वाची असते आणि फपाळ सर हे आम्हाला संघटनेतून मिळालेले एक व्यक्तिमत्व आहेत. संघटनेतली काय ताकद असते हे आम्हाला या ठिकाणी प्रत्येक संकटाच्या वेळेला सामोरे येऊन एक तालुका अध्यक्षाचं काय काम असतं हे यांनी आम्हाला दाखवून दिलेलं आहे. हे फक्त फपाळ सर स्वतःचा उदरनिर्वाह करत असताना इतर काही सामाजिक क्षेत्रात ते काम करतात. पत्रकार आहेत, भूमिपुत्र प्रोडक्शनचे ते संस्थापक आहेत, डायरेक्टर आहेत, निर्माते आहेत. त्यांचे विविधांगी अशा प्रकारचे गुण आहेत. एक पत्रकार आहेत, पत्रकार संघाचे ते डिजिटल मीडियाचे ते सचिव आहेत. असे विविधांगी पुन्हा ते शेतकरी आहेत, मित्र कंपनी त्यांची मोठी आहे. असे विविधांगी असणारे फपाळ सर यांचा वाढदिवस साजरा करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि आपण सर्व मित्र परिवाराने येऊन या ठिकाणी त्यांचा सत्कार या ठिकाणी आपण त्यांनी आयोजित केला. आपण सर्वांनी त्यांना शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी सर्वांचे अध्यक्षाच्या वतीने मी आपले आभार मानतो आणि कार्यक्रम या ठिकाणी संपला. असे जाहीर प्रदर्शन
मी करणार.
वारकरी संप्रदायाचे चळवळ चळवणारे अभ्यासक, गाड्या अभ्यासक या ठिकाणी वारकरी संप्रदाय मुले सर आणि अशोक अप्पा निपटे चालवतात. सत्यशोधक समाज असेल, मराठा सेवा संघ असेल, संभाजी ब्रिगेड असेल, या सर्व चळवळी ह्या मानवतेला आधारित आहेत. आंबेडकरी चळवळीचे या ठिकाणी कार्यकर्ते आहेत, अनिसचे कार्यकर्ते आहेत. या सर्व मानवांनी एक मानवाचा धर्म काय आहे, तो वारकरी सगळ्यात अगोदर धर्म आहे. तो या ठिकाणी अध्यक्ष समारोपामध्ये आभार प्रदर्शन हे आपल्याला अशोक अप्पा निपटे.
आज महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई शाखा वडवणीच्या वतीनं आमचे सहकारी फपाळ सरांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा करण्यात आला. या वाढदिवसानिमित्त कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान शिंदे सरांनी स्वीकारलं आणि सर्व पदाधिकारी उपस्थित राहिले. आमचे दाजी उत्तमराव अंधे या ठिकाणी उपस्थित राहिले, बहुजन वंचित आघाडीचे नेते उपस्थित राहिले. सर्वांच्या उपस्थितीमध्ये फपाळ सरांचा वाढदिवस खूप छान पद्धतीने या ठिकाणी झालेला आहे. फपाळ सरांचं सर्वांनी कौतुक केलेलं आहे, कारण फपाळ सर हे अत्यंत प्रांजळ मनाचं, अत्यंत धडाडीचं आणि अत्यंत गुणवान नेतृत्व आहे. आमच्या सर्व टीमचं सर्वांना एक सोबत घेऊन जाणारं व्यक्तिमत्व आहे आणि म्हणून माननीय आमच्या काकडे सरांनी सुद्धा त्यांचं खूप मोठं कौतुक केलं. एक मित्र कसा असावा तर फपाळ सरांसारखा असावा, अशा पद्धतीचे गुणगान या ठिकाणी काकडे सर आणि सर्वांनी या ठिकाणी गायलेला आहे. निखिल फपाळ सर हे अत्यंत चांगल्या मनाचा माणूस आहे आणि आमचं मित्र असल्यामुळे आम्हाला नक्कीच आनंद आहे. वाढदिवसाच्या निमित्त आम्ही त्यांना खूप खूप शुभेच्छा देऊ. त्यांचं जीवन आनंदाचं, सुखाचं, समाधानाचं, भरभराटीचं, आनंदाचं जावं आणि त्यांच्या जीवनामध्ये नेहमी यश कीर्ती प्राप्त व्हावं अशा पद्धतीच्या शुभेच्छा त्यांना आम्ही सर्वजण देऊ आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त पुन्हा एकदा सर्वांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देऊन कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो.